आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा. maharashtrakhabarnews मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गुजरातमधील अहमदाबाद येथून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान बारा जूनला कोसळले होते. हे विमान अहमदाबाद एअरपोर्ट जवळ बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टेलच्या इमारतीला धडकले. या भीषण विमान अपघातामध्ये दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला. विमान हॉस्टेलला धडकल्याने अनेक विद्यार्थीही या अपघाताचे बळी ठरले. आता या घटनेचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर आला आहे. एअर इंडियाचे विमान कोसळल्यानंतरचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये विमान कोसळल्यानंतर जवळच्या हॉस्टेलमधील विद्यार्थी कशा प्रकारे आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत हे दिसत आहे. या व्हिडिओमध्ये एम बी बी एसचे विद्यार्थी दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरून कपडा बांधून कशा प्रकारे खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत. हे विद्यार्थी चादरीच्या सहाय्याने उड्या मारताना दिसून येत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.